राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. व्हेनेझुएलामधल्या अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांवर चर्चा करण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची उद्या आपत्कालीन बैठक. जी रामजी योजनेबद्दल काँग्रेसनं संभ्रम पसरवू नये असं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं आवाहन.
जागतिक व्यापारातल्या अस्थिरतेसाठी ओळखलं जाणारं 2025 हे वर्ष प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची कसोटी पाहणारं होतं.
महाराष्ट्रात 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीत 15,931 उमेदवार रिंगणात.
देशांतर्गत निर्णायक नेतृत्वापासून ते परदेशातल्या मुत्सद्देगिरीपर्यंत त्यांनी त्या कसोट्या पार पाडल्या आणि जागतिक पातळीवर आदर मिळवला.
राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वाराणसीत उद्घाटन.
ट्रम्प यांनी अतिरिक्त शुल्क लादल्यानंतरही प्रधानमंत्री मोदी आपला राष्ट्र प्रथम या भूमिकेवर ठाम राहिले आणि व्यापार करारांसाठी आणलेला दबाव भारतावर दुमकावून दिला.
आणि तायक्वांदो खेळाच्या क्रमवारीत भारताच्या रूपा बायोरला आशियातलं अव्वल स्थान.
भारत.
व्हेनेझुएलामधल्या अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांवर चर्चा करण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं उद्या सोमवारी आपत्कालीन बैठक बोलावली आहे. सुरक्षा परिषदेचा अस्थायी सदस्य असलेल्या कोलंबियाच्या विनंतीवरून ही बैठक बोलावली असून त्याला चीन आणि रशिया या स्थायी सदस्य देशांनी पाठिंबा दर्शवलाय. व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरेस यांना काल अमेरिकेनं अटक केली असून त्यानंतर व्हेनेझुएलामध्ये केलेल्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. अमेरिकेच्या या कारवाईबद्दल संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी चिंता व्यक्त केली असून हे आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन असल्याचं म्हटलंय. व्हेनेझुएलामधल्या कायद्याच्या राज्याचं आणि मानवी हक्कांचा आदर राखून सर्वसमावेशक संवादाचं आवाहन त्यांनी केल्याचं संयुक्त राष्ट्रांचे प्रवक्ता स्टीफन दुजारिक यांनी जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. दरम्यान व्हेनेझुएलाचे अध्यक्ष आणि त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरेस यांच्यावर न्यूयॉर्क इथल्या न्यायालयात आरोप निश्चित करण्यात आल्याचं अमेरिकेचे अटर्नी जनरल पाम बोंडी यांनी म्हटलंय. अमेरिकेविरोधात नार्को दहशतवादाचा कट रचल्याचा तसंच विध्वंसक उपकरणं बाळगण्याचा त्यांच्यावर आरोप असून त्यांच्यावर उद्या खटला चालवला जाईल अशी माहिती त्यांनी दिली. व्हेनेझुएलामधल्या सध्याच्या घडामोडींबद्दल भारतानं तीव्र चिंता व्यक्त केली आहे. या संपूर्ण परिस्थितीवर आपण लक्ष ठेवत असून व्हेनेझुएलाच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपलं पूर्ण सहकार्य असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. रशिया, चीन, इराण, ब्राझील आणि क्युबासह अनेक देशांनी अमेरिकेच्या लष्करी कारवाईचा निषेध केला असून हे व्हेनेझुएलाच्या सार्वभौमत्वाचं आणि प्रादेशिक अखंडतेचं उल्लंघन असल्याचं म्हटलंय. युरोपियन युनियनचं परिस्थितीवर बारकाईनं लक्ष असून आंतरराष्ट्रीय कायदा आणि संयुक्त राष्ट्रांची सनद याचा आदर करण्यावर युरोपियन युनियनचे परराष्ट्र धोरण प्रमुख काजा कलास यांनी भर दिलाय. व्हेनेझुएलाच्या सर्वोच्च न्यायालयानं उपराष्ट्राध्यक्ष डेल्सी रॉड्रिग्स यांना देशाच्या हंगामी अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारण्याचे आदेश दिलेत.
निकोलस मादुरो यांच्या अटकेनंतर हा निर्णय घेण्यात आला. प्रशासकीय सातत्य आणि देशाची व्यापक सुरक्षा लक्षात घेता हा निर्णय घेतल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. दरम्यान व्हेनेझुएलामधल्या सध्याच्या आपत्कालीन परिस्थितीत स्पेसएक्सच्या मालकीची स्टारलिंक सेवा व्हेनेझुएलामध्ये येत्या 3 फेब्रुवारीपर्यंत मोफत ब्रॉडबँड इंटरनेट सेवा पुरवणार असल्याचं टेस्लाचे CEO Elon Musk यांनी जाहीर केलंय. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भारतीय नागरिकांनी व्हेनेझुएलाचा अनावश्यक प्रवास टाळावा आणि सध्या व्हेनेझुएलामध्ये असलेल्या सर्व भारतीयांनी अत्यंत सावधगिरी बाळगावी आणि आपत्कालीन परिस्थितीत भारतीय दूतावासाच्या संपर्कात राहावं अशा सूचना परराष्ट्र मंत्रालयानं जारी केल्या आहेत. विकसित भारत जी रामजी योजना पूर्वीच्या मनरेगा योजनेच्या तुलनेत अधिक पारदर्शक आणि कल्याणकारी असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज सांगितलं. या योजनेबद्दल काँग्रेस जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. मनरेगा योजनेसाठी प्रचंड आर्थिक तरतूद करूनही त्यातून दीर्घकालीन विकासाचं काम होऊ शकलं नाही, कारण त्यात भ्रष्टाचार होता, असं ते म्हणाले. पूर्वीच्या योजनेपेक्षा जास्त दिवस काम देण्याची तरतूद या योजनेत आहे. तसंच काम देता आलं नाही तर बेरोजगारी भत्ता देण्याची किंवा कामाचे पैसे वेळेवर दिले नाहीत तर अधिकाऱ्यांना दंड करण्याची तरतूदही यात आहे, अशी माहिती त्यांनी दिली. नव्या योजनेने ग्रामसभा आणि ग्रामपंचायतीला जास्त अधिकार दिलेत असं ते म्हणाले. काँग्रेसनं हा फरक समजून घ्यावा आणि संभ्रम निर्माण करणं थांबवावं असं आवाहन त्यांनी केलंय.
विकसित भारत जी राम जी योजना एक बहुत बड़ा रिफॉर्म है, जिसमें भ्रष्टाचार को जड़ से समाप्त करके नई टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके केवल मजदूरों का हितों को सुरक्षित किया गया है और विकास सुनिश्चित किया गया है। मेरी कांग्रेस से अपील है कि वो भ्रम न फैलाए, झूठ न फैलाए, बल्कि इस योजना को बेहतर बनाने के लिए धन्यवाद दे।
जी रामजी योजनेबद्दल महाराष्ट्रातल्या धाराशिव जिल्ह्यातल्या गावचे सरपंच सुहास घोगरे यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
आता जे शासनानं MREGS योजनेत बदल केलेला आहे, नावात बदल केलेला आहे, MREGSचे नाव बदलून जी रामजी केलेले आहे. त्या योजनेत बाकीचे पण कामात बराच बदल केलेला आहे. पहिले 100 दिवस काम होतं, ते आता 125 दिवस काम केलं आहे. त्याच्यामुळे त्याचा मजुरांना पण फायदा होणार आहे आणि काम पण वाढणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी 60 दिवस सोडलेले आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा पण त्यांना गावाचे पण विकासाची कामं होतील.
महाराष्ट्रात 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी अंतिम उमेदवार यादी काल जाहीर झाली. त्यानुसार राज्यातल्या महानगरपालिकांच्या 2869 प्रभागांमधून 15,931 उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीसाठी एकूण 33,427 अर्ज आले होते. त्यापैकी 24,771 अर्ज वैध ठरले. त्यापैकी 8,840 उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली. राज्यात सर्वाधिक 1700 उमेदवार मुंबई महानगरपालिका निवडणुकीत तर 1166 उमेदवार पुणे महानगरपालिका निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत.
नागपूरमध्ये 993 उमेदवार आहेत. सर्वात कमी 230 उमेदवार इचलकरंजी महापालिकेची निवडणूक लढवत आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. सन 2036 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकचं यजमानपद मिळवण्याकरता भारत जोरदार प्रयत्न करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. उत्तर प्रदेशात वाराणसी इथं होत असलेल्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धांचं उद्घाटन त्यांनी आज दूरस्थ पद्धतीनं केलं, त्यावेळी ते बोलत होते. विविध खेळांमध्ये 2014 सालापासून देशाची कामगिरी सातत्यानं सुधारत असून जेन झीची तरुण पिढी हातात तिरंगा घेऊन भारताचं प्रतिनिधित्व करताना पाहून देशाचा ऊर अभिमानानं भरून येतो. प्रत्येकाला आपापल्या भूमिका निभावतानाच त्यांच्या जबाबदाऱ्याही पार पाडायच्या असतात. मात्र जेव्हा प्रत्येक जण आपापल्या जबाबदाऱ्या गांभीर्यानं पार पाडतो तेव्हाच यशाचं शिखर गाठता येतं. आपल्या देशाचा प्रवासही याच दिशेनं होत आहे असं प्रधानमंत्र्यांनी म्हटलंय. तायक्वांदो खेळाच्या क्रमवारीत भारताच्या रूपा बायोर हिनं आशियातलं अव्वल स्थान पटकावलंय. जागतिक क्रमवारीत ती 6व्या स्थानावर पोचली असून ही कामगिरी करणारी ती पहिली भारतीय खेळाडू आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी रूपा बायोरच्या या कामगिरीबद्दल अभिनंदन केलं आहे. गेलं वर्ष हे विविध क्षेत्रांप्रमाणेच राजकीय क्षेत्रासाठीही असामान्य ठरलं. जागतिक स्तरावर भारताच्या उदयाचा निर्णायक अध्याय म्हणून या वर्षाकडे पाहिलं जाईल. आर्थिक अनिश्चितता, भूराजकीय उलथापालथ आणि सत्तेच्या बदलत्या समीकरणांच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये स्थैर्य देणारं व्यक्तिमत्व म्हणून उदयाला आलंय. सविस्तर ऐकूया.
जागतिक व्यापारातल्या अस्थिरतेसाठी ओळखलं जाणारं 2025 हे वर्ष प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची कसोटी पाहणारं होतं आणि देशांतर्गत निर्णायक नेतृत्वापासून ते परदेशातल्या मुत्सद्देगिरीपर्यंत त्यांनी त्या कसोट्या पार केल्या आणि जागतिक पातळीवर आदर मिळवला. ट्रम्प यांनी अतिरिक्त शुल्क लादल्यानंतरही प्रधानमंत्री मोदी आपल्या राष्ट्रप्रथम या भूमिकेवर ठाम राहिले आणि व्यापार करारांसाठी आणलेला दबाव भारताने धुडकावून दिला. त्याखेरीज भारताने धोरणात्मक व्यापारी करार करून आपलं भविष्य सुरक्षित केलं. भारत युके आणि भारत ओमान या दरम्यान झालेल्या करारांमुळे भारतीय वस्तूंना पश्चिम आणि आखाती देशांमध्ये शुल्कमुक्त प्रवेश झाला. न्यूझीलंडबरोबर झालेल्या करारामुळे भारताची करमुक्त निर्यात सुनिश्चित झाली.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या परीक्षा पे चर्चा या राष्ट्रीय संवादाच्या 9व्या भागात सहभागी होण्यासाठी आता 6वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थी, पालक आणि शिक्षक पात्र आहेत. संबंधितांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन केंद्र सरकारनं केलं आहे. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप होतोय. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ गुजराती साहित्यिक रघुवीर चौधरी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. व्हेनेझुएलामधल्या अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांवर चर्चा करण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची उद्या आपत्कालीन बैठक. जी रामजी योजनेबद्दल काँग्रेसनं संभ्रम पसरवू नये असं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं आवाहन.
जागतिक अस्थिरतेसाठी ओळखलं जाणारं 2025 हे वर्ष प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची कसोटी पाहणारं होतं आणि देशांतर्गत निर्णायक नेतृत्वापासून ते परदेशातल्या मुत्सद्देगिरीपर्यंत त्यांनी त्या कसोट्या पार केल्या आणि जागतिक पातळीवर आदर मिळवला.
महाराष्ट्रात 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीत 15,931 उमेदवार रिंगणात. राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वाराणसीत उद्घाटन. आणि तायक्वांदो खेळाच्या क्रमवारीत भारताच्या रुपा बायोरला आशियातलं अव्वल स्थान.
ट्रम्प यांनी अतिरिक्त शुल्क लादल्यानंतर.
याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.